नमस्कार मित्रांनो, पाहूयात लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील कलाकारांचे खरे नाव, वय आणि मानधन. पात्राचं नाव आहे काव्या. खरं नाव आहे ज्ञानदा रामतीर्थीकर. ज्ञानदाचं वय आहे अठ्ठावीस वर्ष. ज्ञानदा एका एपिसोडसाठी अठरा हजार रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे पार्थ. खरं नाव आहे विजय आंदळकर. वय आहे चौतीस वर्ष. विजय एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे नंदिनी. खरं नाव आहे मृणाल दुसानीस. वय आहे तीस वर्ष. मृणाल एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे जीवा. खरं नाव आहे विवेक सांगळे. वय आहे तेहतीस वर्ष. विवेक एका एपिसोडसाठी अठरा हजार रुपये चार्ज करतात. पात्राचं नाव आहे श्रेया. खरं नाव आहे ज्ञानेश्वरी शिंदे. वय आहे पंचवीस वर्ष. ज्ञानेश्वरी ही एका एपिसोडसाठी बारा हजार रुपये चार्ज करते. पात्राचं नाव आहे विक्रमादित्य. खरं नाव आहे अविनाश नारकर. वय आहे एकोणसाठ वर्ष. अविनाश हे एका एपिसोडसाठी अंदाजे सोळा हजार रुपये चार्ज करतात. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.